रक्षाबंधन निमित्त स्नेह मेळावा व 500 शिलाई मशीन वाटप. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्षाबंधन सणानिमित्त महिलांचा स्नेह मेळावा शहरातील अक्षदा मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात मासाहेब मीनाताई ठाकरे विधवा परित्यक्ता स्वावलंबन संकल्प योजना अंतर्गत 500 महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. आमदार डॉक्टर पाटील यांच्या वतीने दरवर्षी रक्षाबंधन निमित्त महिलांचा स्नेह मेळावा घेऊन आलेल्या सर्व महिलांना रक्षाबंधन निमित्त साड्याही वाटण्यात आल्या. या स्नेह मेळाव्यास परभणी विधानसभा मतदारसंघातील महिला बचत गटाच्या प्रतिनिधी, महिला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्या, अंगणवाडी सेविका, आशाताई, मदतनीस, आरोग्य सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गरजू निराधार महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आमदार डॉक्टर पाटील यांनी पुढाकार घेतला असून पहिल्या टप्प्यात परभणी विधानसभा मतदारसंघातील 5000हून अधिक महिलांना मोफत शिलाई प्रशिक्षण देऊन शिलाई मशीनचे वाटप करण्यात येत आहे. त्यासाठी आतापर्यंत 4500 महिलांना याचा लाभ दिला असून आज 500 महिलांना शिलाई मशीनचे वाटप करत पहिला टप्पा पूर्ण केला आहे. आज संपन्न झालेल्या कार्यक्रमास माजी आमदार मीरा रेंगे, जया बंगाळे, संप्रिया राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, अंबिका डहाळे, डॉक्टर सालेहा कौसर, मेघा देशमुख सह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. आवाज आपला मराठी न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
विधानसभेमध्ये ज्या आपल्या विविध प्रकारच्या योजना चालतात, त्यात मासाहेब मीनाताई ठाकरे विधवा परित्यक्ता स्वावलंबन संकल्प योजनेच्या अंतर्गत 500 ज्या महिलांनी ट्रेनिंग पूर्ण केलेलं आहे त्यांना शिलाई मशीन देण्याचं आज काम केलेलं आहे. जवळपास गेल्या 10 वर्षापासून ही योजना आम्ही सुरू केलेली आहे आणि योजनेच्या माध्यमातून जवळपास 5000 मशीन आजपर्यंत वाटप झालेलं आहे. याचा उद्देश एवढाच आहे की ज्या माझ्या भगिनी कमी वयामध्ये विधवा परित्यक्ता झाल्या त्यांनी स्वतःच्या पायावर उभा राहावं, स्वतःच्या पायावर चांगला व्यवसाय करावा, यासाठी एक महिन्याचं ट्रेनिंग देऊन त्यांना शिलाई मशीन देतो. आणि ह्याचा रिझल्ट इतका चांगला आहे की खूप महिला आपल्या कॉलनीत, आपल्या गावात जाऊन हे शिलाई मशीनचा व्यवसाय करतात. ब्लाऊज शिवायचा असेल, लहान मुलांचे ड्रेसेस शिवायचं असेल, हे सुद्धा काम ह्यांनी हाती घेतलेलं आहे. आणि भविष्यामध्ये ज्या काही शासनाच्या युनिफॉर्म शिवायचे असेल किंवा आम्ही मोठ्या मोठ्या कंपनीवर टाईप करतो आहे, त्या माध्यमातून त्या कंपनीचं कामसुद्धा आमच्या या बचत गटाच्या महिलांना मिळावं या उद्देशानं अशा प्रकारची यशस्वी योजना गेल्या 10 वर्षापासून आम्ही राबवतो. अशाच प्रकारचा उपक्रम चालू राहणार. गेल्या 10 वर्षापासून हा उपक्रम आहे. वर्षीचाच आमचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्तानं महिलांचं एकत्रीकरण होतं, महिलांमध्ये आपसापसामध्ये विचाराची देवाणघेवाण होते. म्हणून हा सण एक विश्वासाचा सण आहे. एक भावावर ज्यांची विश्वास आहे किंवा ज्यांची श्रद्धा आहे त्या माध्यमातून त्या महिलांना अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या योजना आम्ही.